पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. गटविकास अधिकाऱ्यांचे शासकीय वाहन एक तास अडवून ठेवल्याप्रकरणी सोळा जणांविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. एकोणतीस जुलै रोजी चिखले ग्रामपंचायतच्या सरपंच दीपाली तांडेल, त्यांचे पती दत्तात्रय तांडेल हे स्वतःच्या घरात कोंडून घेऊन औषध पिऊन देहत्याग करणार होते. त्यानुसार त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला होता. त्यांचे मतपरिवर्तन करण्यासाठी आणि त्यांना परावृत्त करण्यासाठी गटविकास अधिकारी पंचायत समिती पनवेल हे शासकीय वाहनाने चिखले गावात गेले होते. यावेळी दीपाली तांडेल आणि दत्तात्रय तांडेल यांनी विषारी औषध प्यायल्याने पोलिसांनी त्यांच्या घराचा दरवाजा तोडून त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे पाठवून दिले. त्यानंतर ग्रामसेवक हे चिखले गावातून परत पनवेल येथे गटविकास अधिकारी आणि इतर यांच्यासह शासकीय बोलेरोतून जात असताना काही ग्रामस्थांनी त्यांचे शासकीय वाहन रस्त्यात अडवले आणि संबंधितांवर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा अशी मागणी केली. यावेळी शासकीय वाहन एक तास अडवून ठेवले. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
आज चिखले गावात अ, सरपंच मॅडम दीपाली दत्तात्रय तांडेल आणि त्यांचे पती अ, दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांनी देहत्यागाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने तहसीलदार, प्रांत ऑफिस, पनवेल तालुका पोलीस स्टेशन यांना सर्वांना पत्र व्यवहार केला होता. त्या अनुषंगाने सकाळी नऊ वाजता पोलीस अधिकारी सर्व पनवेल तालुक्यातील इथं उपस्थित राहिले सकाळपासून आणि त्या त्यांच्या ज्या मागण्या काय होत्या सरपंच मॅडमच्या, त्या मागण्यांकडे दुर्लक्ष न दुर्लक्ष करून त्यांचं ते दुसरं पटवण्याचं काय अ, काम करत होते. आणि त्यानंतर अ, एक आम्ही वेळ दिला होता का बारापर्यंत त्यां- जे आमच्या मागण्या होत्या त्या बारापर्यंत पूर्ण करायच्या. बारापर्यंत त्याही काही मागण्या पूर्ण केल्या नाही. ते आम्हाला आश्वासन दिला की थोड्या वेळात अजून आम्हाला थोडा वेळ द्या. आम्ही त्यांना दोन वाजेपर्यंत वेळ दिला शेवटचा, की दोन वाजेपर्यंत आम्ही हे करायचं, अ, मागण्या पूर्ण करा आमच्या. त्याही मागण्या काही पूर्ण केल्या नाहीत. आणि त्यानंतर आम्हाला पब्लिक व सर्व पनवेल तालुका पोलीस स्टेशन ते सर्व अधिकाऱ्यांनी अ, दमदाटी करून महिला मंडळांना आणि सर्व पुरुषांना धक्काबुक्की करून मारहाण करून लांब अ, ढकलून दिलं. आणि त्या अगोदर कोणतेही विष प्राशन केलेलं नव्हतं, पण पोलिसांनी जेव्हा अ, दरवाजावर तोड तोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा अ, तेव्हा सरपंच मॅडम आणि दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांनी विष घेतलं. जर याला का- कोण कारणीभूत असेल, आम्ही शांततेने कार्य शांततेने आंदोलन करत होतो, पण या पोलिसांच्या दमदाटीमुळे त्यांनी आज विष प्राशन केलाय. आणि गट अ, गट विकास अधिकारी आहेत आपल्या पाठीमागे, बघू शकता. इकडे पोलीस अधिकारी आहेत, पोलीस अधिकाऱ्यांना पण दाखव. हे सर्व पोलीस अधिकारी आम्हाला गोरगरीब जनतेवर अन्याय केलेला, अन्याय होत असताना
लागलेला दाखव, लागलेला.
यांच्या आमच्यावर अन्याय होत असताना आम्हाला कुठेतरी यांच्याकडून न्याय मागण्याची, आमचे यांना न्याय द्यायची वेळ होती, पण हे न्याय न देता दमदाटी करून आमच्यावर अन्याय केलेला आहे. आणि आज आमच्या गावचे सरपंच आणि त्यांचे पती हे आज मृत्यूशी खेळत आहेत. दोन आणि त्यांची दोन मुलं, चौघाही विष प्राशन केलेलं आहे. आज त्यांची प्रकृती खूप खराब झाली. त्याला कारणीभूत फक्त प्रशासन आणि शासन आणि पोलीस अधिकारी हे आहेत. काय भेटणार नाही आम्हाला. आम्हाला हे कळून चुकलंय. आता आम्ही त्यांच्या गाड्या अडवल्यात. फक्त हे यांच्याकडे एकच पावर आहे. काय करणार हे? अजून वीस तीस पोलीस बोलवणार, आम्हाला बाजू करणार आणि घेऊन जाणार किंवा इथून निघून जाणार, बस. पण ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करू शकत नाही. यांच्यात पावर नाही ती.
हे कोण पाकिस्तान वाले का?
हा, हे पाकिस्तानवाले हा.
आमच्याशी लढायला आले ते पाकिस्तानवाले आलेत का?
पाकिस्तानवाले परवडतील पण हे नाही परवडणार, हे परवडणार नाही.
हे पाकिस्तानवाले आले आमच्याशी लढायला.
समाजसेवक कशासाठी आहेत काय माहित. गरिबांना न्याय नाही देऊ शकत, काय फायदा आहे? नुसतं मारहाण करणार. तो माणूस गावकीसाठी लढतोय, त्याला आज तुम्ही अडवताय. खाणारे बरोबर असतात, जो गावकीसाठी लढतो ना त्याला तुम्ही पकडणार फक्त.
यांच्या कुठं पावर आहे? यांचे हात बांधलेले आहेत.
पावरच नाहीये त्यांच्यात.
यांचे यांचे हात पूर्ण बांधलेले आहेत.
तो बिचारा आज एकटा गावकीसाठी लढतोय,
हा, अहो सकाळपासून तुम्ही आले, इतक्याला सर्व व्हायला पाहिजे होता, निर्णय लागायला पाहिजे होता. तुमचे हात बांधले, तुम्ही तरी काय करणार?
त्याचं काय नाही येणार. त्यांना एक हाताला का येणार ते गोरगरिबांना मारासाठी फक्त.
गाड्या गाड्या ते रिवर्स घेतील हे लक्षात घ्या. तोच प्लॅन आहे आता.
आज आमच्यावर गेला ना, आम्ही तुमच्यावर होणार, एवढं लक्षात ठेवा तुम्ही.
नाही नाही, काय करतील? यांच्याकडे काय नाही, पावरच नाही यांच्याकडे.
जे जे चोर आहेत ना त्यांना तुम्ही पकडत नाही.
काय पावर आहे यांच्याकडे? खूप मोठा दबाव आहे यांच्यावर,
नाही, जे चोर आहेत ना त्यांना नाही पकडत, जे समाजसेवक आहेत ना त्यांना तुम्ही पकडा फक्त.
त्यांना नाही पकडू शकत.
जो सत्यासाठी लढतो ना त्याला नाही न्याय द्या तुम्ही.
चोरांना न्याय देता तुम्ही.
तुम्ही कशासाठी पोलीस झालात?
त्यांना सगळं कळतं, त्यांना सगळं माहिती आहे, सगळं व्यवस्थित आहे. एवढं समजतं ते आपल्याला.
चोरांना मोकळं सोडलंय.
त्यांना हा त्यांना पाकिटा भेटा.